नमस्कार. धन्य ते सभाग्य नरनारी करिता ती वारी पंढरीची, तयांचे चरणी माझे दंडवत, जे नेमे माझ्या गात विठोबासी. दिवाळी दसरा अवघे पर्व काळ, नांदती सकळ तया घरी. चोखा म्हणे धन्य धन्य ते संसारी, नेमे करीती वारी पंढरीची. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा. सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. चंद्रभागे माझी करिता एक स्नान, तुझे दोष पळती रानो रान. लोटांगण घालिता महाद्वारी, कान धरोनी नाचता गरुडापरी. नामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची आलावला घ्यावी, माझ्या विठोबाची आलावला घ्यावी. खरं तर वारीचं महत्त्व आणि वारीमध्ये सर्व देहभान विसरून का तल्लीन होतात याचं सुंदर अभंगातून या संत महात्म्यांनी वर्णन केलेलं आहे. म्हणून वारी का महत्त्वाची आहे आणि अवघं द्वैत आणि अद्वैत असं आमच्या सावळ्या पांडुरंगाचं रूप डोळ्यामध्ये सामावण्यासाठी आमचे वारकरी सर्व किती अधीर आणि आतुर झालेले असतात. मार्गक्रमण करत करत पंढरपुरामध्ये जाण्यासाठी किती अधीर असतात याचं सुंदर वर्णन आज आपण पाहूया. सकल मराठी जनांची माय माऊली म्हणजे आपला पंढरीचा विठोबा. या आपल्या माऊलीला भेटायला दरवर्षी लाखो भाविक पंढरीची वाट धरतात. टाळ मृदुंगाची साथ आणि मुखाने विठू नामाचा गजर, ज्ञानोबा तुकोबा नामाचा गजर, जणू या सर्वांचेच माहेर म्हणजे पंढरी. सर्वजण देह भान तन मन विसरून सर्वजण विठ्ठलमय होऊन जातात. आषाढीच्या वारीत सुगीची उपमा दिलेली आहे. ज्याप्रमाणे शेतकरी सुगीस धान्य भरतो व वर्षभर वापरतो, त्याचप्रमाणे आषाढी वारीच्या दिवशी पंढरीच्या प्रेमनगरी वारकरी प्रेमाची साठवण करतात व तेच वर्षभर व्यवहारामध्ये वापरतात. असंख्य तरुण व आबालवृद्ध या वारीत हौसेने व भक्तिभावाने सामील होतात. परदेशी लोक ही मुद्दाम या सुमाराला ही विठ्ठल भक्तीची वारी पाहण्यासाठी भारतात येतात आणि या अनोख्या आगळ्या वेगळ्या परंपरेचा अनुभव घेतात. पंढरपुरात भूलोकीचे वैकुंठ व दक्षिणेची काशी असे म्हणतात. प्रतिवर्षी येणारी ही पंढरीची वारी हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक लोकजीवनातील एक अत्युच्च आणि सर्वव्यापी असा आनंद सोहळा आहे. महाराष्ट्रीय जनविश्वाच्या लोकभावाची एक सांस्कृतिक अभिव्यक्ती म्हणजे पंढरीची वारी होय. या सोहळ्यात लाखो वारकऱ्यांच्या रूपातील लोकभावच ब्रह्मभाव होऊन नाचू लागतो आणि आध्यात्मिक तसेच सामाजिक लोकाचाराने ही सांस्कृतिकता अधिकाधिक समृद्ध होत जाते. ज्ञानवंतांनी पंढरीनाथाचे ज्ञानरूप उभे केले तर भोळ्या भक्तिभावाने त्याचे भावदर्शन अनुभवले. ज्ञानी यांचे ज्ञेय, ध्यानी यांचे ध्येय, तपस्वियांचे तप, जपकांचे जाप्य आणि योगी यांचे गौप्य असणारे परब्रह्म देखील वारकऱ्यांच्या भक्तिप्रेमात रमले आणि भावदर्शनात विसावले ते वारीच्या रूपात. म्हणूनच वारी हा भक्तिप्रेमाचा नुसता आविष्कार नसून भक्तिप्रेमाची अनुभूती घेण्याची ती सहज स्थिती आहे. परब्रह्माला साठवीत विवेकाच्या दिशेने होणारी उन्नत वाटचाल म्हणजे वारी. मानवी जीवनात सकारात्मक परिवर्तनाच्या दिशेने पडणारे विवेकी पाऊल म्हणजे वारी. संतांना आपले विचार केवळ ग्रंथात ठेवायचे नव्हते, तर ते लोकमानसाच्या भावविश्वात ते ठसवायचे होते. म्हणून भावविश्वाला समृद्ध करणारा तो भक्तितत्वाचा बहुरूपी संत खेळ म्हणजे वारी. त्यात वाटचाल आहे, पाऊल आहे, गिरकी आहे, रिंगण आहे, अभंग, भारूड, नामगजर, गवळण, नामसंकीर्तन आणि या साऱ्यातून उभे राहिलेले आनंद चैतन्य स्वरूप म्हणजे आमचा पंढरपूरचा विठ्ठल चैतन्य स्वरूप आहे. जेव्हा तत्वदर्शनच भावदर्शन होते तेव्हाच हा संत खेळ खऱ्या अर्थाने अनुभवता येतो. वारकरी आणि त्याची भक्ती ही द्वैती की अद्वैती? द्वैतात राहूनही अद्वैताची अनुभूती जो घेतो आणि अद्वैतालाही द्वैत भावनेने जो नटवतो तो वारकरी असतो. विठ्ठल नामे वारीत नटलेल्या वारकऱ्यांची अवस्था काय असते? ज्ञानेश्वर माऊली आपल्या अभंगामध्ये असे म्हणतात, आनंदले वैष्णव गर्जताती नामे, चौदाही भुवने भरली परब्रह्मे, उंच पताका झळकती, टाळ मृदुंग वाजती, आनंदे प्रेमे गर्जती भद्र जाती विठ्ठलाचे. त्या अव्यक्ताला व्यक्त रूपात उभे करून नाम गजराने चौदाही भुवने परब्रह्ममय होऊन वारीच्या वाटेवर येऊन स्थिरावतात. वारकरी एकीकडे आनंदयात्री आहेत तर दुसरीकडे पंढरीकडे डोळा लागलेला आर्त भक्त देखील आहे. ही आर्तता कशी आहे? ज्ञानेश्वर माऊली चातकाचे एक सुंदर रूपक मांडतात. जी मेघू आपुलिये प्रौढी, जगाची आरती दवडी, पाहुनी चातकाची तहान ती केवडी, तो वर्षाव पाहुनी. चातकाची तहान केवढी, पण ती भागवण्यासाठी मेघाने वर्षाव करावा आणि साऱ्या जगाची तहान भागवावी. वारकऱ्यांच्या आर्तदर्शनासाठी विश्वव्यापी वारीचा सोहळा उभा राहावा.
ज्येष्ठ महिन्याच्या उत्तरार्धात वारकऱ्यांची पाऊले आपोआप पंढरपूरकडे झेपावतात, धावतात. खांद्यावरची भागवत पताका गगनी फडकते. पांडुरंगाचा बुक्का कपाळी येऊन बसतो. ज्ञानदेवांच्या समाधीचे ते चंदन गोपीचंदन होऊन गंधित होते. पांडुरंगाच्या गळ्यातील तुळशीहार हा तुळशी माळ होऊन कंठी मिरवते. टाळ्यांचा गजर नादब्रह्म होतो. अभंगाचे चरण नाम संकीर्तन होते. आणि पडणारे, चालणारे, धावणारे, झेपावणारे प्रत्येक पाऊल हे वैकुंठ होते. आणि त्याच वेळेला मग वारकरी ज्या वेळेला पंढरपुरामध्ये पांडुरंगांच्या मंदिरामध्ये पोहोचतात आणि ज्या वेळेला त्या साक्षात परब्रह्म पांडुरंगाला डोळ्यांनी पाहतात, त्यावेळेला खऱ्या अर्थाने वारकरी सुखावतो. आणि त्याच वेळेला वारकरी म्हणतो, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. आणि तीन तीन आठवडे मार्गक्रमण करून पंढरपुरामध्ये शिनलेला देह भाग सुद्धा सारा शीन त्या सावळ्या विठ्ठलाला, सावळ्या पांडुरंगाला पाहिल्यावर वारकऱ्यांचा नाहीसा होतो. आणि नव्या उमेदीने, नव्या चैतन्याने पुन्हा आपल्या गावाकडे सर्व वारकरी आनंदाने प्रस्थान करतात. अशी ही पंढरपूरची वारी. खरं तर शब्दही थिटे पडतील, कारण हा आनंदमय सोहळा, हा सौख्यमय सोहळा आपल्या महाराष्ट्राची खऱ्या अर्थाने असणारी संस्कृती आणि त्या परब्रह्मावरती असणारी सर्वांची प्रीती याचं वर्णन शब्दामध्ये मांडणं शक्य नाही. हेच खरं आहे. याचबरोबर मी alka Joshi आपल्या सर्वांचा निरोप घेते. धन्यवाद.